बोलणारा देव मीच. कोणत्याही मंदिरातील देव बोलत नसतो, त्यामुळे कोणत्याही मंदिरात जाण्याची गरजच नाही, असं वक्तव्य भाजपाचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी केलं आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार तथा धर्मगुरू डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी सर्वांना आश्चर्यचकित करून टाकलं. भक्तांना सुद्धा महास्वामींच्या अशाही प्रवचनाचा लाभ मिळाला.
कुठेही जा, देवीला जा, देवाला जा, कुठेही जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, मात्र देव पेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे, बोलणारा देव मी आहे, बोलणारा देव मी आहे.
कोणत्याही मंदिरात जाऊ नका, कोणत्याही तीर्थक्षेत्रात जाऊन पैसे घालवू नका. मंदिरातील देव बोलत नसतात. पंढरपूर, तुळजापूर आदी ठिकाणच्या मंदिरात जाऊन समाधान मिळणार नाही. देव बोलत नसतात. बोलणारा देव मीच आहे असं प्रवचन देत उपदेशाचे डोस सुद्धा महास्वामी अर्थात धर्मगुरूंनी दिले.
हे सांगत असताना बंधूनो, कोणी तुम्ही पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे सगळे दिवस सुट्टीचे आहेत. फार बरं झालं, हे कटकटी नको म्हणून कुठल्या तरी गावाला गेला, पिकनिकला गेला, देवाला गेला. देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही. देवदर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही. जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही, बोलणारही नाही. आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील, तुमचे पैसे खर्च होतील, परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही.
गौडगावचे मठाधिपती असलेले आणि सध्या भाजपचे उमेदवार असलेले, डॉक्टरेट पदवी संपादित केलेले जयसिद्धेश्वर महास्वामींच्या अशाही वक्तव्यामुळं विरोधकांना चर्चेला आयता विषय मिळालाय. पंधरा तारखेपासून चार दिवस सुट्टी आहे. पिकनिक सहल म्हणून कोणत्याही तीर्थक्षेत्राकडे जाण्यात अर्थ नाही. देवदर्शनासाठी गेलात, पाया पडला तरी देव बोलणार नाही, पैसे वाया जातील. बोलणारा देव मिळणार नाही, भेटणार नाही. बोलणारा देव मीच आहे असं धर्मगुरू महास्वामीजी म्हणाले.
हे सांगत असताना बंधूनो, कोणी तुम्ही पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे सगळे दिवस सुट्टीचे आहेत. फार बरं झालं, हे कटकटी नको म्हणून कुठल्या तरी गावाला गेला, पिकनिकला गेला, देवाला गेला. देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही. देवदर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही. जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही, बोलणारही नाही. आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील, तुमचे पैसे खर्च होतील, परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही. कुठेही जा, देवीला जा, देवाला जा, कुठेही जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, मात्र देव पेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे. जर त्या दिवशी.
मठाधिपती धर्मगुरूंकडून, शिवाचार्यांकडून, महास्वामींकडून असंही एक प्रवचन या सत्तेच्या सारीपाटावरून ऐकिवात मिळालं.